फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील संशयित आरोपी प्रशांत बनकरला चार दिवसांची पोलीस कस्टडी. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील संशयित आरोपी प्रशांत बनकरला आज न्यायालयात हजर करण्यात आले. सरकारी वकील महाले यांनी आरोपी सात दिवसांची पोलीस कस्टडी मागितली, तर आरोपीचे वकील सुनील भोंगडे यांनी कमीत कमी पोलीस कस्टडी द्यावी असा युक्तिवाद केला. यावर न्यायालयाने चार दिवसांची पोलीस कस्टडी मंजूर केली असून आरोपी अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस ताब्यात राहणार आहे.
अ, बनकर जे आहे, अ, यांना काय आदेश दिले यांच्याबाबतचे आणि पोलीस कोठडी किती दिवसाची?
हां. आज प्रशांत बनकर याला अ, कोर्टापुढे हजर केलं होतं. हजर केल्यानंतर अ, सरकार पक्षातर्फे त्यांना सात दिवसाची पोलीस कस्टडी मागित मागितलेली होती. त्याच्यानंतर अ, मी अ, कोर्टापुढं अ, असं सांगण्यात आलं की कमीत कमी, कारण तो ऑलरेडी तपासातच आहे, त्याच्यामुळे कमीत कमी पोलीस कस्टडी त्यांना द्यावी, तर त्यांना अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे.
सरकार पक्षानं कोणत्या कोणत्या मुद्द्यांवर ते अ, पोलीस कस्टडी मागितली?
अ, त्यांना पुढील तपास करण्याचा आहे आणि ह्याच्यामध्ये अजून कोण इन्व्हॉल्व आहे का आणि अ, अजून ह्याच्यामध्ये अ, कागदोपत्री पुरावे आहेत का काय, अजून किती आरोपी आहेत या ह्याच्यासाठी असे अ, अ, करिता त्यांनी पोलीस कस्टडी मागितलेली आहे.
काय एकंदरीत अ, पोलिसांचा रोख होता, कशा पद्धतीचा एकंदरीत अ, आरोप त्याच्यावरती लावला?
अ, नाही, ते काय सांगता येणार नाही. ते
नाही, आता आरोपी तुमच्यासोबत बोलला का? आरोपीने काय सांगितलं त्याच्याबद्दल?
नाही नाही आरोपी माझ्याशी नाही नाही काय सांगता.
त्याचं नाव कसं काय टाकले? कारण तो घरमालक आहे.
हो.
त्यानं तुमच्याशी वकील म्हणून तुमच्याशी काय बातचीत केली?
नाही नाही काय.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.